नमस्कार. सध्या मराठीमध्ये दोन चित्रपटाची भरपूर चर्चा होताना आपल्याला दिसते, परंतु त्यामध्ये सुद्धा दोन भाग आहे. एका चित्रपटाची भरपूर प्रशंसा होती, मग त्यातील कथा असो, त्यातील गाणी असो, त्यातील कलाकार असो, त्यांची सर्वांची भरपूर जास्त प्रमाणात प्रशंसा होताना, चर्चा होताना आपल्याला दिसतीये. आणि दुसरीकडे एका चित्रपटाला जास्त प्रमाणात ट्रोल करण्यात येते, त्यातील हिरोला सुद्धा जास्त प्रमाणात ट्रोल करण्यात येते. चला चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर सुरुवातीला ज्या गोष्टीची, ज्या चित्रपटाची प्रशंसा होती त्यावर बोललेलं बरं राहील, मग नंतर आपण निगेटिव्ह ज्या गोष्टी आहेत त्याकडे वळूया. तर एका चित्रपटाची, अर्थातच आता थांबायचं नाही हा चित्रपट आलेला आहे आणि भरपूर जास्त प्रमाणात या चित्रपटाची प्रशंसा होती. भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, ओम भुतेकर असे मोठमोठे कलाकार या चित्रपटात आहे आणि अतिशय चांगला अभिनय, अतिशय चांगली गाणी, आता थांबायचंच नाही हे गाणं सुद्धा भरपूर व्हायरल झाले. अजय अतुल यांचं म्युझिक आहे, अतिशय चांगला चित्रपट आहे. चित्रपटाला कथा आहे, असं नाही की चित्रपटाला कथाच नाही आहे, अतिशय चांगली कथा आहे आणि अत्यंत जास्त प्रमाणात या चित्रपटाला प्रेक्षक येत आहे, बघताय. आणि खरं पाहिलं तर या चित्रपटाला PR टीमची गरजच नाही पडली आहे. अत्यंत चांगला चित्रपट आहे, कलेक्शन सुद्धा अतिशय चांगलं या चित्रपटानं कलेक्शन केलंय. चला कलेक्शनकडे वळूया. या चित्रपटानं आतापर्यंत जवळपास 1 कोटी 16 लाख एवढी कमाई केलेली आहे आणि अजूनही हा चित्रपट, हे सांगणं महत्त्वाचं, अजूनही हा चित्रपट सिनेमागृहामध्ये आहे, त्यामुळे तुम्ही हा चित्रपट नक्की बघू शकता. शिक्षणावर आधारित आहे, सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट बघण्यासारखाच आहे. लहान मुलं असो की कितीही वयस्कर असो, सहकुटुंब, वयस्करांनी तर नक्कीच बघावा, सहकुटुंब बघू शकतात. अजूनही हा सिनेमागृहात आहे. तर 1 कोटी 16 लाख इथपर्यंत या चित्रपटाची कमाई झालेली आहे. तर आता वळूया दुसऱ्या भागाकडे. अर्थातच ज्या चित्रपटाला नकारात्मक प्रतिसाद मिळाला, भरपूर ट्रोल करण्यात आलं, कलाकाराला सुद्धा ट्रोल करण्यात आलं, ज्यांनी चित्रपट बनवलाय त्यांना सुद्धा ट्रोल करण्यात आलेला आहे, तो चित्रपट म्हणजे झापूक झुपूक. या चित्रपटाची भरपूर चर्चा झाली आधीपासूनच. या चित्रपटाचा कलाकार म्हणजे Suraj Chavan, Bigg Boss winner, Bigg Boss Marathi season 5चा winner आहे आणि तेव्हापासूनच या चित्रपटाची भरपूर हवा करण्यात आली होती. परंतु हा चित्रपट सिनेमागृहामध्ये चालला नाही, प्रेक्षक आले नाही, प्रेक्षकांनी प्रेमसुद्धा दिलेलं नाही आहे. आता कलेक्शन किती झालं, किती बजेट होतं हेही सुद्धा आपण बघणार आहोत. परंतु या चित्रपटाच्या संदर्भात भरपूर गोष्टी घडल्या. आपण कलाकाराविषयी बोलत झालं तर सूरज चव्हाण हा आधी रील स्टार होता, ट्रोल केलं होतं, नक्कीच रील बघसाल तर तुम्ही स्वतः ट्रोल करसाल. परंतु त्यानंतर बिग बॉस केलं, बिग बॉस सीझन 5चा विनर झाला.
सहानुभूती मिळाली, आपण असं म्हणू शकतो. सहानुभूती भरपूर प्रमाणात त्याला या सीझनमध्ये मिळाली. खूप मोठे मोठे कलाकार या सीझनमध्ये होते. जर आपण पाहिलं तर वर्षा उसगावकर या सीझनमध्ये आपल्याला दिसल्या, त्यानंतर पॅडी दादा, त्यानंतर अभिजित सावंत गायक ते सुद्धा होते. तर भरपूर मोठमोठे कलाकार या सीझनमध्ये असताना सुद्धा प्रेक्षकांनी सूरजला प्रेम दिलं, तो विनर झाला. परंतु त्यानंतर तो पिक्चर निघाला, त्याचा पहिला चित्रपट होता. आता अभिनय तर नाहीच आहे त्याचा, त्याने प्रयत्न केला आहे, त्यानुसार त्याच्याप्रमाणे त्याने प्रयत्न केला आहे, परंतु चित्रपटाची कथासुद्धा व्यवस्थित नव्हती आणि चित्रपट पडला. आता चित्रपट का पडला यामागे विविध कारणे समोर येत आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर बोललं जातं आहे सूरजला, म्हणजे तो माकड तोंडासारखा दिसतो, तो काळा आहे, त्याला काय अभिनय येणार, अशा विविध गोष्टी बोलल्या जात आहे. आता हे प्रकरण भरपूर वाढत होतं आणि यावर स्वतः केदार शिंदे डायरेक्टर यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले नक्की बघा.
पण कोणी कोणी ते बघायला पाहिजे आणि त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे. तुम्ही पूर्वग्रह दूषित कसा त्याच्याबद्दल रिपोर्ट देऊ शकता की सूरजला काही येतच नाही, हा माकडतोंडे आहे, हा काळा आहे, हा काय बोलतो, हा बोबडा बोलतो. अरे त्याचे कष्ट तर बघा. त्या पद्धतीने लोक ठरवून त्याला एकदा असं काय म्हणतात त्याला, पूर्ण असे आजूबाजूनी त्याला घेराव घालतायत.
तर अशी प्रतिक्रिया स्वतः केदार सरांनी याबाबत दिलेली आहे. आता खरं पाहायचं झालं तर त्याला ट्रोल करून काही फायदा नाही आहे. पहिली गोष्ट तर त्याने त्याच्या परीने प्रयत्न केला आहे, परंतु चित्रपटाचे खरं कारण म्हणजे चित्रपट पडण्याचं खरं कारण म्हणजे चित्रपटाचा दर्जाच नाही आहे, चित्रपटामध्ये लेखन झालेलं नाही आहे, चित्रपटामधील गाणी तेवढी व्यवस्थित नाही आहे आणि अभिनय त्या प्रमाणात झालेला नाही आहे. चित्रपटाचा तेवढा दर्जा नसल्यामुळे हा चित्रपट खरं पाहिलं तर पडला आहे. तीच तीच कथा आपल्या समोर आल्यावर आपण नक्कीच नाही बघणार. आपण ह्या चित्रपटात बघितलं तर तीच गोष्ट झालेली आहे, म्हणजे श्रीमंत मुलगी आहे, गरीब मुलगा आहे, त्यांचं प्रेम होतं, नंतर भांडण होतं, नंतर कुटाणे होतात, याच प्रमाणाची स्टोरी आपण पाहून झालेली आहे. त्यामुळे परत परत ती स्टोरी बघणार नाही. चित्रपटाच्या संदर्भात एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची, ती म्हणजे चित्रपटाला दर्जा पाहिजे. म्हणजे चित्रपटात अभिनय चांगला पाहिजे, अभिनय अत्यंत चांगला झालेला पाहिजे, चित्रपटाची कथा अत्यंत महत्त्वाची, चित्रपटाची कथा ही चांगलीच पाहिजे, त्यानंतर चित्रपटात गाणेसुद्धा चांगली पाहिजे. हे संपूर्ण जर जुळून आलं तर कोणताही चित्रपट असू द्या, म्हणजे पंजाबी चित्रपट असू द्या, बॉलिवूड चित्रपट असू द्या, साऊथ चित्रपट असू द्या किंवा मराठी चित्रपट असू द्या, चित्रपट चालतोच. आणि त्यातल्या त्यात नवीन कलाकार असू द्या किंवा जुने कलाकार असू द्या, चित्रपट चालतो म्हणजे चालतोच, पण चित्रपटाला दर्जा तसा पाहिजे. आणि याच गोष्टी झापूक झुपूक या चित्रपटाच्या संदर्भात फसलेल्या आहेत. चित्रपटाला कथा चांगली नाही आहे, चित्रपटातली गाणी तेवढी चांगली नाही आहे आणि त्यामुळे चित्रपट आपटला आहे. यामध्ये सूरजची त्या प्रमाणात तेवढी चुकी नाही आहे.
आता गोष्ट आपण करतो की चित्रपटाची कथाच तशी नाही आहे आणि त्यामुळेच हा चित्रपट फ्लॉप ठरला. आता केदार सर हे अत्यंत चांगले असे डायरेक्टर आहेत, अत्यंत मोठमोठे चित्रपट त्यांनी आपल्याला दिले. जर त्यांचा सगळ्यात चांगला चित्रपट सांगायचा झाला तर जत्रा हा चित्रपट खूप चालला, अत्यंत विनोदी असा हा चित्रपट आहे. भरत जाधव आहे मुख्य कलाकार म्हणून, खूप चांगला चित्रपट आहे. त्यानंतर चांगली कमाई करणारा चित्रपट सांगायचा झाला तर आत्ताच काही दिवसापूर्वीच आलेला बाईपण भारी देवा हा चित्रपट बघा, अत्यंत चांगली कमाई केलेली आहे. तर केदार सर हे अत्यंत चांगले डायरेक्टर आहे, परंतु हा प्रयत्न त्यांचा फसलेला आहे. प्रेक्षक म्हणून नक्कीच सांगू शकतो की हा चित्रपट त्या दर्जाचा नाहीये. चला तर आता झापूक झुपूक या चित्रपटाचं कलेक्शन आतापर्यंत म्हणजे जवळपास 15 दिवस झालेले आहे आणि चित्रपट बऱ्याच थिएटरमधून निघालेला सुद्धा आहे. तर आपण आता या चित्रपटाचं कलेक्शन बघूया. तर आतापर्यंत या चित्रपटानं 1 कोटी 15 लाखपर्यंत कमाई केलेली आहे, 1 कोटी 15 लाख. आणि दिवसानुसार सांगायचं झालं म्हणजे पहिल्या 3-4 दिवसाचं सांगू शकतो आपण, तर पहिल्या दिवशी या चित्रपटानं कमाई केली होती 25 लाख. पहिल्या दिवशी 25 लाख एवढी कमाई केली. दुसऱ्या दिवशी जर आपण पाहिलं तर 20 ते 25 लाखाच्या आसपास, 20 ते 25 लाखाच्या आसपास या चित्रपटानं दुसऱ्या दिवशी कमाई केली होती. आता तिसऱ्या दिवशी सांगायचं झालं तर हा ग्राफ कमी कमी होत गेला. आता तिसऱ्या दिवशी माहिती मिळालेल्या माहितीनुसार या चित्रपटानं कमाई केली 17 ते 18 लाखाच्या दरम्यान, 17 ते 18 लाख तिसऱ्या दिवशी कमावले. आणि चौथ्या दिवशी हा ग्राफ तर परत ढासळला, हा आला 15 लाखापर्यंत. चौथ्या दिवशी 15 लाखापर्यंत या चित्रपटानं कमाई केली अशी सध्या माहिती मिळते. परंतु आतापर्यंत या चित्रपटानं जी संपूर्ण कमाई केली आहे ती मिळालेली माहितीनुसार 1 कोटी 15 लाख आहे. आता या चित्रपटाचं संपूर्ण बजेट जर आपण पाहिलं तर या संपूर्ण चित्रपटाचं बजेट आहे 5 करोड, 5 करोड आणि कमाई किती केली आहे 1 करोड जवळपास 15 लाख एवढी कमाई या चित्रपटाने केली आहे. तर नक्कीच चित्रपट फ्लॉप झालेला आहे. आता काही लोक हे सुद्धा म्हणताना तुम्हाला दिसेल की सूरज गरीब आहे, त्याचा हा चित्रपट तुम्ही बघितला पाहिजे होता, तो कुठून येतोय ते तरी बघा. तर हा संपूर्ण भाग वेगळा आहे. आता हे काही रील नाहीये, हे काही बिग बॉस नाहीये की घरी बसल्या आपल्याला बघायचं आहे, काही गोष्टी बोलायच्या आहे. 200 ते 300 रुपये देऊन आपल्याला सिनेमागृहामध्ये जायचं आहे आणि प्रेक्षक एवढे पैसे देतात तर चांगल्या चित्रपटासाठी देतात. आता हा चित्रपट तसा नसेल तर नक्कीच या चित्रपटाला प्रेम नाही मिळणार. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर सहानुभूतीचं कार्ड अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे की सहानुभूतीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न या चित्रपटातून झालेलाच आहे. सूरजची प्रसिद्धी खूप होती, आपण पाहिलं बिग बॉस नंतर भरपूर प्रसिद्धी मिळाली, भरपूर चर्चा होत होती आणि ती चर्चा कमी नाही व्हावी यासाठी हा चित्रपट अत्यंत लवकर बनवण्यात आला. चित्रपटाच्या कथेवर काम नाही झालं, चित्रपटाच्या गाण्यावर काम नाही झालं, अत्यंत लवकरात लवकर रिलीज करण्याचा प्रयत्न झाला आणि चित्रपटाची शूटिंग सुद्धा अत्यंत लवकरात लवकर करण्यात आली आणि त्यामुळेच हा संपूर्ण चित्रपट फसला आहे असं आपण म्हणू शकतो. तर एक शेवटचं सांगायचं झालं तर चित्रपट हा त्या दर्जाचा नाही आहे, त्यामुळे चित्रपट फसला आहे, फ्लॉप झालेला आहे. परंतु नक्कीच केदार सरांचा येणारे चित्रपट नक्कीच चांगले असावा ही आशा करू. तुम्हाला या चित्रपटाबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.